नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर राज्य सरकारी कर्मचारी तीन मागण्या मान्य. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल न असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तर समजून घेतला सुरू करूया. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिनांक तीन डिसेंबर दोन हजार तेवीस पासून काम बंद आंदोलनास सुरुवात केली होती. सध्याचा संप अखेर सरकारच्या सकारात्मक निर्णयानंतर मिटला आहे. यामध्ये सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅज्युटी व मोबाईल देण्यास तसेच मानधनात मोठी वाढ करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. राज्यातील सर्वच अंगणवाडी कर्मचारी दिनांक तीन डिसेंबरपासून बेमुदत आंदोलन केल्यावर राज्यातील लहान मुलांचे तसेच गर्भवती महिला यांचे हाल होत असल्याने सदर आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष वेधले होते. हा संप चक्क एकावन्न दिवसापासून सुरू होता. सरकारकडून उचित निर्णय न घेतल्याने हा संप रेटत चालला होता. सदर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागणीवर विचार करून अखेर अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना पेन्शन अदा करण्याकामी पेन्शन योजना अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे सरकारकडून मान्य करण्यात आले आहे. सदरचा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळाच्या मंजुरीकरता पाठविण्यात येणार आहे, अशा प्रकारची ग्वाही देण्यात आली आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅज्युएटी देण्याचे देखील मान्य करण्यात आले होते. तसेच सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामकाजासाठी नवीन मोबाईल लवकरात लवकर दिले जाणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्णवेळ सेविका या पदाचे आदेश दिले जाणार आहेत. त्याचबरोबर सदर संपाच्या कालावधीमध्ये त्यांना कामकाजावर कमी करण्यात आले होते, त्यांना परत कामावर घेण्यात येणार आहे. यामध्ये कोरोना तसेच उन्हाळी सुट्ट्यामधील संप कालावधी मानधन अदा करण्याची मागणी अंगणवाडी कृती समितीने केली आहे. याबाबत देखील सकारात्मक विचार करण्याचे राज्य शासनाने मान्य केले आहे. सदरच्या मागणी मान्य केल्याने अखेर राज्यातील अंगणवाडी कर्मचारी संप मिटला आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.